जन्माष्टमीच्या रात्री काकडी कापण्याचे रहस्य काय, ज्याशिवाय जन्माष्टमीची पूजा अपूर्णच? शास्त्रात म्हटलंय, जन्माष्टमीची रात्र 12 वाजता काकडी कापण्याचे रहस्य काय, ज्याशिवाय जन्माष्टमीची पूजा अपूर्णच? शास्त्रात म्हटले, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा विधिपूर्वक केली जाते. जन्माष्टमीच्या रात्री बरोबर 12 वाजता काकडी कापली जाते. काय आहे यामागील रहस्य? दरवर्षी अवघ्या देशभरात भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा उत्सव 16 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी श्रावण कृष्णाष्टमी स्थितीला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. जन्माष्टमी अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्याने या सणानिमित्त देशभरात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णांची पूजा विधिपूर्वक केली जाते. मात्र मध्यरात्री काकडीसह एक विशेष विधी केला जातो, ज्याशिवाय जन्माष्टमीची पूजा अपूर्ण मानली जाते. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता काकडी कापण्याचे रहस्य काय? भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्येक भक्तासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. वैदिक पंचांगानुसार श्रीकृष्णांचा जन्म श्रावण कृष्ण अष्टमी स्थिती रोहिणी नक्षत्राच्या मध्यरात्री झाला होता. जन्माष्टमीचा दिवस रोहिणी नक्षत्रात रात्रीच्या मध्यरात्री प्रत्येक घरात आणि मंदिरात कृष्णाचा विधिवत पूजा केली जाते. या दिवशी बाळकृष्णाला 56 भोग अर्पण केले जातात. पौराणिक मान्यतेनुसार श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मध्यरात्री काकडी कापण्याशी संबंधित एक विधी केला जातो. मात्र रात्री 12 वाजता काकडी का कापली जाते हे आपण जाणून घेऊ. जन्माष्टमीला काकडी कापण्याचे महत्त्व काय आहे? या दिवशी काकडी कशी कापली जाते?
आज आपण या भागात या सर्व रहस्याबद्दल जाणून घेऊ. जन्माष्टमीला काकडीचे महत्त्व काय? धार्मिक मान्यतेनुसार काकडी ही गर्भाशयाशी संबंधित आहे. जन्माष्टमीच्या पूजेला काकडी माता देवकीच्या गर्भाशयाचे प्रतीक म्हणून ठेवले जाते. काकडी कापून असे प्रतिकात्मक दृश्य दाखवले जाते की जणू काकडीपासून बाळकृष्ण जन्माला येत आहे. जन्माष्टमीच्या सकाळी बाळकृष्णाची मूर्ती देठासह असलेल्या काकडीत ठेवली जाते आणि नंतर मध्यरात्री देठासह काकडी मधून कापून बाळकृष्ण जन्माला येतो, जे नाभी छेदनाचे प्रतीक म्हणून पाहिले जाते. असा होता भगवान श्रीकृष्णाचा जन्म. धार्मिक मान्यतेनुसार काकडीच्या देठाला नाळ मानले जाते. नंतर ते कापून कृष्णाजींना देवकीच्या गर्भातून वेगळे करण्याची प्रक्रिया पूर्ण होते. असे करण्यामागे एक मान्यता आहे की ज्याप्रमाणे जन्माच्या वेळी बाळ आईपासून वेगळे केले जाते आणि त्यासाठी नाळ कापली जाते, त्याचप्रमाणे काकडी कापून भगवान श्रीकृष्णांचा जन्म होतो. काकडीतून कृष्णाचा जन्म होताच शंख वाजवून भगवान श्रीकृष्णाचे स्वागत केले जाते. त्यानंतर गोपाळजीची पूजा विधीनुसार केली जाते. त्यानंतर धने, पंजिरे, चरणा अमृत आणि काकडी त्यांना अर्पण केले जाते. संतान सुखासाठी असे मानले जाते की शुद्ध आणि पवित्र फळ काकडी भगवान श्रीकृष्णाला अर्पण करावी. काही लोक काकडीचा प्रसाद प्रसाद म्हणून देतात आणि गर्भवती महिलांसाठी ते खूप शुभ मानले जाते. जन्माष्टमीला काकडीचा प्रसाद मिळाल्याने मुलाचं सुख मिळते असे म्हटले जाते. धन्यवाद.